पैसा ना, पैसा
चल लगेच घर घे.
पैसे, आम्हाला पैशाची गरज.
नाही तर त्या पोरगा किती लागेल तुला लगेच फोन पैसा लगेच मारतो.
माणसं चांगलं घेत ना.
बरोबर जीव का व्यवहार करी घ्या, करा व्यवहार. नाही, व्यवहार करा तुम्ही, काय करा व्यवहार.
तर मित्रांनो, तुम्हाला बोललो स्वस्त राहतात, एकदम स्वस्त व्यवहार चालू आहे इकडं. बैलजोडीचा बघू शकता तुम्ही, जोड्यावरून व्यवहार बाकी आहे, व्यवहार जमायसारखाच आहे.
काय काय बैल तुमच्या
अरे चांगला गरीब माणूस
हा.
व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता.
तुला पटत नाही घेऊन जा. हा ना, मग तुला पटलं तर घेऊन जा.
शिक्कल येणार आहे यार.
तुम्ही गॅरंटी म्हणून त्या काकाला मी सांगा गॅरंटी
पोराला जरी पुष्कर
काय काय
उद्धव भाऊ नेमका ठेपा तुम्ही घेऊन जा बैल होय.
47 काय असणार आहे, काय नेमका ते काय वा त्या 500 त्या उर्जीच्या सोड. मार, मार, हे बघ, 500. बघ, बघ, ऐकत जा. ऐकत खरंच घ्यायचंय का?
नेमकं बोल. चल 500 रुपये हा नाही नाही, नेमकं नाही बोल.
नेमकं बोल. आता व्हिडिओ होणार.
दिल्या गेल्या का? कितीला गेली?
49ला गेले.
49ला. मित्रांनो, तुम्ही व्यवहार बघत होतो केव्हा तुम्ही व्हिडिओ बनवत होतो, 49लाच गेली जोडी.
वस्तू का बी चांगला आहे ना हो गावरानी बैल आहे.
दाताला किती होते ते? 6-6 होते का?
घेणारा मला इकडे रे.
तू उलट माझे
2000 रुपयाची वाढाच म्हणावाला. हा तर सांग त्याचं.
पहिलंच माझे आहे दादा.
आता घेतला गेला व्यवहार. चालेल.
व्यवहार केवढा
कुठले काका तुम्ही?
मालक मी.
वनपट टिंगरी. तर मित्रांनो, याचा व्यवहार झालेला आहे. वनपट टिंगरीला गेलेले, एकदम स्वस्तात जोडी गेलेली आहे.
मालक तुम्ही, मालक तुम्ही व्यवहार
49, एकदम स्वस्त बैल बाजार म्हणता मालेगावला. तिकडं तुम्हाला मी शंकर भाऊंची दावण दाखवतोय. दावणीला शंकर भाऊंचा एकच नंबर गावरानी. पोळ्यानिमित्त बरेचसे पुंजल्या बी गेलेले होते. आज बाजार बघू शकता बराचसा भरलेला आहे.
परेशानी
इकडं व्यवहार चालू आहे.
परेशानी होई, बाकी काहीच नाही होणार. अहो देवाई घ्यात पण मला परेशानी होईल.
कसा नाही काय परेशानी कसा नाही
लावून बांधे म्हणे, म्हणजे गाडीच बांधली असता तिकडे.
इकडे इकडे आपली गाडी
दिल्या गेली का?
हो दिले.
कितीला झाला व्यवहार?
हे बैल कोटऱ्याला दिले, दोन बैल बदला घेऊन.
बदला घेऊन कोटऱ्याला कितीला पण?
36,000 रुपये.
36,000 रुपये. पुढं राहा थोडे. मित्रांनो बघू शकता मी 36,000मध्ये गेलेली आहे. बैल देऊन.
एकदम स्वस्त बैल बाजार आहे मित्रांनो. जोडीतून 36,000मध्ये व्यवहार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
हे घेणार आहेत.
घेणारे कोण? हो हो. तर मित्रांनो, तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्या जोड्या पण दाखवतो, जोड्या पण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे मित्रांनो, तुम्हाला शेतकरी जोड्या दाखवतोय. भाऊ, काय सांगितलं रे याचे? 65,000 रुपये. ओढ ना थोडी पुढं ओढ. तर मित्रांनो, एकदम स्वस्त जोड्या राहतात इकडे 65,000 रुपये. कामाला वगैरे चालू होते रे दादा? इकडे बी तुम्ही गावरानी मावळे बघू शकता, एकच नंबर आहे. राम राम काका, कुठले काका तुम्ही?
नगाव नगाव.
नगावकडचे. काय सांगितले जोडीचे?
जोडीचे 1.25 लाख.
1.25 लाख. कामाला वगैरे चालू आहे ना दादा?
सरळ सरळ चालून घ्यायचे लगेच, काही विषय नाही.
थोडी पुढं ओढा ना का. जोडी बी एकच नंबर आहे मित्रांनो, तुम्ही मागं पण बघू शकता, शरीराला एकदम भक्कम आहे. तो एकदम गावरान मावळ्यामध्ये.
खरं.
काका, तुमचा एक वेळेस नंबर देऊन द्या ना, नंबर देऊन द्या ना तुमचा.
नंबर का?
हो.
90 49.
90 49 94 85 52. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नक्की करा. एकदम जोडी 1.25 लाख सांगायचे, कमी जास्त होऊनच जाईल. जोडी एकच नंबर आहे. तुम्हाला मी इतर जोड्या पण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे ही पण एक सिंगल आहे. राम राम, काय सांगितले आजच्या जोडीचे? 60,000 रुपये. तर मित्रांनो, सांगायचं 60 एक, कमी जास्त होऊन जाईल ना? थोडे पुढे ओढा ना. इकडे याचे 60, एकदम स्वस्त बैल बाजार आहे आजचा. हा, 50ला एकदम ऑफरमध्ये. तर मित्रांनो, आज बी बरंचसं स्वस्त आहे. बघा सिंगलचे रे दादा, सिंगलचे काय सांगितले? 51,000. मित्रांनो, एकदम दाताला किती रे दादा? करतात आहे ना? इकडे ही जोडी पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. वासरं म्हणजे वासरं आहे. भाऊ, थोडे पुढे ओढणार आहे दादा. वस्तू बघू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर आहे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. कर माघार कर.
कोणाचं आहे का?
सुरेश गणसिंग जाधव.
भाऊ, ओढ रे थोडे. भाऊ, काय सांगितले रे यांचे? हा, दाताला वगैरे कसे रे दादा? चार चार आहे का?
हा.
मित्रांनो, एकच नंबर जोडी ही पण तुम्ही बघू शकता, दाताला चार चारच आहे.
चल.
तर मित्रांनो, मी व्हिडिओ बनवला आहे, कॉन्टॅक्ट नक्की करा. भाऊ, नाव नंबर सांग ना एक वेळेस.
996039.
996039 8177. तर एकच नंबर जोडी आहे मित्रांनो. दाताला एकदम करदात आहे ना भाऊ?
चार चार दात.
चार चार आहे का? इकडे ही पण एक जोडी बघू शकता. स्वस्त राहता मित्रांनो ते. स्वस्त म्हणजे म्हटलं तर एकदम. इकडे सुभाष नामपूरचे व्यापारी सुभाष अण्णा काका यांचा बी, सुभाष अण्णा यांच्या जोडी दावणीवर व्यवहार चालू असते. त्यांनी तीनच आणले आहे मालेगावमध्ये. बघू शकता, ते एका सिंगलचा व्यवहार चालूच आहे. इकडं पण हे गावरानी त्यांचेच आहे. मित्रांनो, सिंगल पण एक छोटं वासरू आहे, बघू शकता. पोळ्याला सजवल्याच गेलंय त्याला. आज बाजार बऱ्याचशा प्रमाणात भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. बैल बाजारात बराचशी गर्दी आहे आज.